नमस्कार मित्रांनो, Maharashtra Academyच्या युट्यूब चॅनलवरती सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. जे विद्यार्थी आर्मी अग्निवीर भरती 2026 साठी तयारी करतायत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा, त्याचबरोबर आनंदाचा सुद्धा असणार आहे. जॉईन इंडियन आर्मीची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्या ऑफिशियल वेबसाईट वरती अग्निवीर भरतीच्या एज लिमिट संदर्भामध्ये वारंवार त्या ठिकाणी चेंजेस होत आहे. आता आज सुद्धा त्यामध्ये एक चेंजेस केला गेलेला आहे, तो सुद्धा एज लिमिट संदर्भामध्येच आहे. आता नेमकं तो चेंज कोणता झालेला आहे आणि आर्मी अग्निवीर भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आनंदाचा का बरं असणार आहे त्याबद्दलच आपण आज बोलणार आहे. त्याचबरोबर जी काही अग्निवीर भरती आहे त्या अग्निवीर भरतीची जाहिरात केव्हा येणार आहे, कधीपासून तुमचे फॉर्म भरायला सुरुवात होणार, ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजेच काय, ही जी काही 2026 ची भरती आहे या 2026च्या भरतीमध्ये जी काही एज लिमिट आहे ती काय असणार. अगोदर त्यांनी कमी केली होती की जे अगोदरची होती 21, ती 21 नसून 19.5 केली होती. 19.5 नंतर आता 21 असणार का वाढवून देणार? बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी होती की आम्हाला आर्मी अग्निवीर भरतीसाठी विशेषतः क्लर्क पोस्टसाठी एज लिमिट वाढवून पाहिजे होती, मग ती वाढवून देणार का, काय एज लिमिट असणार 2026च्या भरतीमध्ये, ती सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे. म्हणून आजचा जो काही व्हिडिओ व्यवस्थित डिटेलमध्ये संपूर्ण बघायचा आहे. जे विद्यार्थी अग्निवीर भरतीची तयारी करतायत त्यांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि अग्निवीर भरतीच्या अभ्यासासाठी सरावासाठी आपल्या चॅनलला नक्की त्या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. बघा, मागच्या जर काही भरत्या आपण बघायला गेलो तर त्या भरत्यानुसार जी काही एज लिमिट होती ती जर आपण बघितली तर 2026 ची जी काही 24 ची जी काही भरती होती त्या भरतीमध्ये तुमची एज लिमिट किती होती, 17.5 ते 21 वर्ष, आणि दरवर्षी हीच असती. आता 21 वर्ष म्हणायला असतं, पण ज्या विद्यार्थ्याचं वय 20 वर्ष 10 महिने 11 महिने त्याला सुद्धा फॉर्म भरता येत नाही. त्याच्यासाठी त्यांनी ही तारीख दिलेली असते की तुमचा जो काही जन्म आहे तो 1 एप्रिल 2003 ते 1 ऑक्टोबर 2003 ते 1 एप्रिल 2008 यांच्या दरम्यान जर तुमचा जन्म असेल त्या ठिकाणी तर तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकतात. अशी 2024च्या भरतीमध्ये एज लिमिट होती. 2025 ची भरती जर आपण बघितली तर 1 ऑक्टोबर 2004 ते 1 एप्रिल 2008 मध्ये जर तुमची जन्मतारीख असेल तर तुम्ही अप्लाय करू शकत होतात. आता त्याचनुसार 2026 मध्ये त्या ठिकाणी एज लिमिट असणार आहे का चेंजेस झालेले ते सुद्धा आपण बघणार आहे. बघा, 2-3 दिवसा अगोदर आपण चेक केलं होतं, त्यावेळेस त्यांनी काय एज लिमिट सांगितली होती तर 1 जुलै 2005 ते 1 जुलै 2009 ह्या जन्मतारखेमध्ये जर तुमचा जन्म असेल तर त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म अप्लाय करू शकतात. ही त्यांनी 2-3 दिवसा अगोदर त्या ठिकाणी एलिजिबिलिटी दिली होती. ज्यावेळेस आपण ऑफिशियल वेबसाईट वरती चेक केलं होतं त्यावेळेस सुद्धा हीच एज लिमिट तिथं होती, पण त्याच्यामध्ये आता चेंजेस झालेला आहे. तो चेंजेस म्हणजेच काय, तर जी काही एज लिमिट आहे ती एज लिमिट पहिले जी होती त्यासारखीच करण्यात आलेली आहे. ते सुद्धा आपण डिटेलमध्ये समजून घेऊ. पण त्या अगोदर सगळ्यात महत्वाचं म्हणजेच काय, जर हे विद्यार्थी आर्मी अग्निवीर भरतीची तयारी करताय त्यांच्यासाठी आपल्या Maharashtra Academy ॲपवरती ही ऑनलाईन बॅच उपलब्ध आहे अग्निवीर भरतीसाठी, स्पेशली जीडी साठी. त्या बॅचमध्ये सगळा जो काही सिलेबस आहे, बेसिक टू ऍडव्हान्स तुम्हाला शिकवलेला आहे. सगळी टीम, विशेषतः मी ज्यानं एनडीए ची परीक्षा दिलेली आहे, एनडीए मधून परीक्षा उत्तीर्ण होऊन एसएसबी इंटरव्ह्यू दिलेला आहे. एनडीए मधून तुम्ही आर्मी अधिकारी होत असतात, त्या अधिकारी पदाची परीक्षा मी स्वतः पास झालेलो आहे. आणि मी तुम्हाला या बॅचमध्ये गणित बुद्धिमत्ता तुमचं कव्हर करून घेणार आहे, प्रश्न विश्लेषण घेणार आहे. बाकीची जी काही टीम आहे ती PSI पदी, त्याचबरोबर MPSC UPSC च्या मुलाखती दिलेली तज्ज्ञांची टीम तुम्हाला शिकवायला असणार आहे. त्यामुळे ह्या बॅचचा तुम्हाला येणाऱ्या अग्निवीर भरतीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी फायदा होणार आहे. ऑफरमध्ये तुम्हाला ही बॅच फक्त 200 रुपयाला मिळणार आहे. मित्रांनो, बॅच घ्यायची असेल तर आपलं महाराष्ट्राचा अकॅडमीचा ऍप डाउनलोड करा किंवा बॅच संबंधित माहिती पाहिजे असली तर या नंबरवरती सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. आता बघा, ऑफिशियली मी तुम्हाला दाखवतो. ज्यावेळेस आपण या ठिकाणी इंडियन आर्मीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती पात्रता चेक केली, पात्रता चेक केल्यानंतर जेव्हा मी एज लिमिट त्या ठिकाणी माझी जी काही जन्मतारीख आहे ती 1 ऑक्टोबर 2005 टाकली. आता या भरतीनुसार जी काही एज लिमिट होती मागच्या भरतीनुसार ती काय पाहिजे होती रे, तर 1/10/2005 ते 1/4/2009 या दरम्यान आपला जर जन्म असेल तर आपण फॉर्म अप्लाय करू शकत होतो. आणि इथं मी तीच जन्मतारीख टाकून पाहिली 1 ऑक्टोबर 2005, तर तेव्हा त्यांनी काय सांगितलं, you are eligible for current profile. म्हणजे अगोदर त्यांनी जी काही एज लिमिट कमी केली होती, आता त्याच्यामध्ये चेंजेस करून अगोदरच्या भरत्यानुसार जी एज लिमिट येणार होती तीच एज लिमिट ठेवलेली आहे. आता नेमकं ही एज लिमिट वाढणार का कमी होणार, तर मला तर असं वाटतंय की येणारी जी काही भरती आहे त्या भरतीमध्ये शक्यतो हीच एज लिमिट राहण्याची शक्यता आहे. पण वाढवून दिली म्हणजे 21 ची जर 23 केली तर ती आपल्यासाठी आनंदाचीच बातमी त्या ठिकाणी असणार आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आर्मी अग्निवीर भरतीसाठी चान्स मिळणार आहे. आता बघा, 4 दिवस आधी जर जेव्हा आपण चेक केलं होतं तेव्हा जी काही एज लिमिट होती ती ह्या प्रकारे होती. म्हणजे तुमचा जन्म 1 जुलै 2006 ते 1 जुलै 2009 मध्ये असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकत होता. आता त्यांनी कालच याच्यामध्ये चेंजेस करून काय केलं तर अगोदरची जी काही एज लिमिट होती त्याच्यानुसार यांनी या ठिकाणी डेट दिली की तुमचा जन्म 1 ऑक्टोबर 2005 ते 1 एप्रिल 2009 मध्ये येत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकतात. आणि 90 ते 99% चान्सेस हेच आहे की या भरतीमध्ये हेच एज लिमिट राहण्याची शक्यता आहे. पण कुठेतरी 4-5% जी काही शक्यता आहे ती ही एज लिमिट असण्याची सुद्धा आहे, म्हणजेच काय 17.5 ते 23 वर्ष. कारण आपण जर बघितलं तर जॉईन इंडियन आर्मीच्या ऑफिशियल वेबसाईटवरती त्यांनी डायरेक्टली टाकलं होतं की 1 फेब्रुवारी पासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. बा लगेच तुम्हाला त्या ठिकाणी दाखवून देतो. त्यांनी सगळ्यात अगोदर काय टाकलं होतं की 1 जानेवारी 2026 पासून तुमचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. त्यानंतर परत त्यांनी काय टाकलं की 3 फेब्रुवारी 2026 पासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. त्यानंतर परत एक माहिती आली की तुमचे जे काही फॉर्म आहे वो जल्द ही सुरू होंगे, म्हणजे थोड्याच दिवसानंतर तुमचे फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारे त्यांनी वेगवेगळे चेंजेस केले. आता ही तारीख का बरं बदलली आणि जी काही नोटिफिकेशन आहे ते थोडंसं पुढं का बरं त्या ठिकाणी पुढं का बरं पोस्टपोन झालं, तर त्याच्या मागचं कारण म्हणजेच काय होतं तर ही एज लिमिट होती.
बरोबर आहे. त्याच्या मागचं कारण ही एज लिमिटच होती, कारण त्या ठिकाणी बरेच विद्यार्थी आवाज उठवत होते. त्यांनी जेव्हा ही एज लिमिट कमी केली होती, बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी आवाज उठवला की पहिली जी काही भरती आहे त्या भरतीनुसार तरी एज लिमिट राहू द्या किंवा एज लिमिट वाढू द्या. अगोदरच मुलं काय म्हणत होती की आम्हाला एज लिमिट वाढवून द्या, वाढवून द्या, वाढवून द्या, पण त्यांनी न वाढवता त्या ठिकाणी एज लिमिट कमी केली होती. पण त्याच्यामध्ये आता परत त्यांनी चेंजेस केलेले, परत बदल केलेले आणि या भरतीसाठी जी काही एज लिमिट तुम्हाला लागणार आहे ती ही लागणार आहे सध्या तरी. आता ऑफिशियली आपल्याला एज लिमिट खरोखर काय असणार, वाढवून मिळणार का नाही, कन्फर्म काय झालेलं आहे की ही एज लिमिट असणार आहे. पण आपला महत्वाचा मुद्दा काय की वाढवून मिळणार का, जेणेकरून आपले जे काही वेगवेगळे मित्र असतील, मैत्रिणी असतील, भाऊ असतील, बांधव असतील, त्यांना सुद्धा जीडी भरतीसाठी ट्राय केला गेलं पाहिजे, त्यांना सुद्धा एक संधी भेटली पाहिजे. तर ते आपल्याला केव्हा कळणार आहे? ते आपल्याला जेव्हा ऑफिशियल नोटिफिकेशन येणार, जेव्हा जाहिरात येणार, ऍक्च्युअली फॉर्म भरायला सुरुवात होणार, त्यावेळेस आपली ती सगळी जी काही डाऊट आहे ते सगळं त्या ठिकाणी क्लिअर होणार आहे. ठीक आहे. आणि तसं जर झालं तर त्या ठिकाणी तुमची जी काही एज लिमिट असणार ती असणार आहे. म्हणजे तुमचा जन्म 1 ऑक्टोबर 2003 ते 1 एप्रिल 2009च्या दरम्यान जर असेल तर तुम्ही त्या ठिकाणी त्या भरतीसाठी अप्लाय करू शकतात. आता बघा, त्याच्यानंतर मी काय केलं होतं, 2004 सुद्धा टाकून बघितलं होतं तिथं की बाबांनो चेंजेस केले का, तर 2004 टाकल्यानंतर त्या ठिकाणी आलं की you are not eligible. 2003 टाकल्यानंतर सुद्धा you are not eligible. म्हणजे जे काही आपण वयोमर्यादा वाढवण्याबद्दल बोलतोय त्याच्याबद्दल त्यांनी आता सध्या चेंजेस नाही केलेले, पण ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल त्यावेळेस ते चेंजेस करू शकतात. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, इथं त्यांनी अगोदर सांगितलं होतं 1 फेब्रुवारी 2026 पासून फॉर्म सुरू होणार आहे, नंतर 3 फेब्रुवारी पासून सांगितलं, नंतर सांगितलं की जल्दी सुरू होगे. म्हणजे वेगवेगळे बदल वारंवार त्या ठिकाणी जॉईन इंडियन आर्मीच्या ऑफिशियल वेबसाईट वरती करण्यात आले. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा हा बदल केला गेला आणि तो बदल अतिशय महत्वाचा आहे, विशेषतः ज्या विद्यार्थ्यांना ट्रेड्समॅन मध्ये फॉर्म भरायचा असेल त्यांच्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. हा बदल म्हणजेच काय, तर त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला फॉर्म भरायच्या वेळेला जर तुम्ही दहावी च्या बेसवरती ट्रेड्समॅन मध्ये फॉर्म टाकणार असेल किंवा आठवीच्या बेसवरती टाकणार असेल तर दहावीच्या बेसवरती तुम्हाला 9 ट्रेड दिलेले असणार वेगवेगळे. त्या ट्रेड मधून तुम्हाला जो आवडतो किंवा तुम्हाला ज्यामध्ये नोकरी करायची आवड असली तो तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करावा लागणार आहे, त्याला प्रायोरिटी द्यावा लागणार आहे, प्रिफरन्स द्यावा लागणार आहे. जर तुम्ही असं केलं नाही तर ज्यावेळेस अंतिम निवड यादी होणार आहे, म्हणजे तुमची लेखी परीक्षा झाली, तुमची मैदानी चाचणी झाली, तुमचं मेडिकल झालं आणि अंतिम निवड यादीमध्ये तुमचं नाव आलं, नंतर कळालं की त्या ट्रेडची जागाच नाहीये, तर तुम्हाला ते हाकलून देतील घरी. म्हणजे एवढी सगळी आपली जी काही मेहनत आहे ती सगळी मेहनत वाया जाणार आहे त्या ठिकाणी. म्हणून लक्षात ठेवा, फॉर्म भरताना हा जो काही ऑप्शन आहे तो निवडणं अतिशय गरजेचं आहे, अतिशय महत्वाचा आहे. आणि त्याचबरोबर एज लिमिटचं जास्त टेन्शन घेत बसायचं नाही, जे होणार आहे ते होणारच आहे. त्यामुळे आपली जी काही तयारी आहे ती व्यवस्थित त्या ठिकाणी तुम्हाला चालू द्यायची आहे. आणि बेसिक ते ऍडव्हान्स तुम्हाला तयारी करायची असेल तर आपल्या Maharashtra Academy ऍप घ्या, त्या ऍपवरती ही जी काही बॅच आहे ती उपलब्ध आहे. या बॅचमध्ये सगळी टीम तुम्हाला शिकवायला असणार आहे. मी स्वतः त्या ठिकाणी NDA ची मुलाखत दिलेली आहे, आर्मी भरतीचा, आर्मी अधिकारीचा जो काही पेपर असतो तो पेपर पास करून इंटरव्ह्यू दिलेला आहे. म्हणून तुम्हाला जे काही मार्गदर्शन भेटणार आहे ते या बॅचमध्ये एकदम बेस्ट भेटणार आहे. त्याचबरोबर आपल्याकडे त्या ठिकाणी जी काही टेक्निकल आणि नर्सिंगची पोस्ट असते, परमनंट पोस्ट, नर्सिंगची पोस्ट ही परमनंट असते आर्मीमध्ये, मग त्यासाठी सुद्धा आपल्याकडे ती बॅच सुद्धा उपलब्ध आहे. या बॅचमध्ये सगळी टीम तुम्हाला शिकवायला दिसत असन, ती वेगवेगळ्या पदांवरती निवड झालेली, त्याचबरोबर वेगवेगळ्या पदाच्या मुलाखती दिलेली टीम शिकवायला असणार. त्या ठिकाणी बॅच घ्यायची असेल तर आपलं Maharashtra Academy ॲप डाउनलोड करा किंवा दिलेल्या नंबरवरती सुद्धा तुम्ही संपर्क करू शकतात. आणि इथून पुढे जेवढे काही दिवस तुमच्याकडे उरलेले त्या दिवसाचा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी फायदा करून घ्या, जास्तीत जास्त अभ्यास करा. जरी तुमचं नोटिफिकेशन लेट होत असलं, जाहिरात थोडीशी लेट होत असली तरी परीक्षा लेट होणार नाही. परीक्षाची जी काही डेट आहे त्या दिवशीच तुमची परीक्षा होणार आहे. म्हणजे 2 ते 3 महिने जास्तीत जास्त तुम्हाला परीक्षेसाठी मिळणार आहे. म्हणून ह्या 2 ते 3 महिन्यामध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी अभ्यास करायचा आहे, आर्मी अग्निवीरमध्ये सिलेक्ट व्हायचंय आणि देशासाठी त्या ठिकाणी महत्वाचं काम करायचंय. कारण जो काही आर्मी अधिकारी असतो, आर्मी अग्निवीर असतो, तो देशासाठी खूप मोठं काम करत असतो, सगळ्या देशाला संरक्षण देण्याचं एवढं मोठं काम तो करतो. त्यांच्यासाठी आपल्या मनामध्ये नेहमी रिस्पेक्ट असलीच पाहिजे, असणारच आहे, बाकीच्यांच्या सुद्धा असते. आणि तुम्हीच जर अग्निवीर झाले तर तुमच्याबद्दल सगळ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी रिस्पेक्ट असणार आहे. त्यामुळे अग्निवीरमध्ये सिलेक्शन घ्यायचं असेल तर आतापासून अभ्यास सुरू करा, बॅच घ्या. बॅच आपली न घेता दुसऱ्याची घ्या बाबा, पण आपली बॅच ही मराठी माध्यम मधून आहे. विशेषतः मराठी माध्यम मधून तुम्हाला परीक्षा द्यायची असेल तर आपली बॅच तुम्ही नक्की त्या ठिकाणी घेऊ शकतात. बॅच संबंधित म्हणा किंवा त्याचबरोबर कोणती अडचण तुम्हाला आली तर नंबरवरती तुम्ही संपर्क करा, तुमच्या प्रत्येक अडचण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आपण करू. त्याचबरोबर मराठी माध्यम मधलं आपलं पुस्तक सुद्धा येणार आहे अग्निवीर भरतीचं. मग त्यासाठी अग्निवीर भरतीचं जे काही पुस्तक आहे, अग्निवीर भरतीचं जो काही अभ्यास आहे तुम्हाला मराठीमधून करता येणार आहे. विशेषतः आपल्या महाराष्ट्रातील मुलांसाठी आपण ते पुस्तक काढणार आहे. महाराष्ट्रातील मुलांसाठी आपण ही बॅच चालू केलेली आहे. कारण होत काय होतं, अगोदर आर्मी अग्निवीर भरतीचा पेपर फक्त इंग्रजी हिंदी अशा टाईपमध्ये होत होता, विशेषतः हिंदीमधून. आणि बऱ्याच मुलांना, आपले जे काही मराठीचे मुलं आहेत त्यांना त्या ठिकाणी अवघड तो पेपर जात होता. पण त्यांनी तो क्रायटेरिया चेंज केला. ज्या काही सेंट्रलच्या भरत्या आहेत त्या भरत्यामध्ये मराठीमध्ये तुम्हाला पेपर देता येत असतो, असे चेंजेस त्यांनी त्या ठिकाणी केलेले आहे. आता मग मराठीमध्ये आता मुलांना पेपर देता येतो, पण मराठीचं पुस्तक कुठं मुलांना मिळतच नाही. बऱ्याच मुलांच्या अडचणी त्या की अग्निवीर भरतीचं पुस्तकच नाही आमच्याकडं, मराठी माध्यम मधली बॅच मुलांना मिळत नाही, मग सेंट्रलच्या बॅच कळावं लागतात, तिथं हिंदीमध्ये शिकवतात ते, मग ते आपल्या डोक्याच्या बाहेर जात असतं आणि आपण सिलेक्शनच्या त्या प्रवाहाच्या विरुद्ध जात असतो. म्हणून त्या ठिकाणी आपण विशेषतः मराठीमधून पुस्तक तुमच्यासाठी काढणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर मराठीमध्ये बॅच सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुमचा जो काही अभ्यास आहे तो व्यवस्थित चालू द्या, कारण थोड्या दिवसानंतर परीक्षा सुद्धा होणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं वय बसत असतं त्यांनी विशेषतः आतापासूनच अभ्यास सुरू करायला पाहिजे, कारण 2-3 महिन्यानंतर तुमची जी काही परीक्षा आहे ती परीक्षा सुद्धा होणार आहे. ठीक आहे, अजून काही अडचण असल्यास कमेंटमध्ये तुम्ही नक्की विचारू शकतात. तुमच्या प्रत्येक कमेंटला पर्सनली आपण रिप्लाय देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अग्निवीर भरतीच्या सरावासाठी त्याचबरोबर अग्निवीर भरतीचे जे काही PYQ विश्लेषण आहे ते आपण आपल्या युट्यूबला रोज घेतोय, रोज मॅरेथॉन घेतोय. त्यासाठी आपलं जे काही चॅनल आहे ते सबस्क्राईब नक्की करून ठेवा. जय हिंद.